नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांना माहिती आहे की उद्या 11 मार्च 2019 रोजी पवित्र पोर्टलवर आपल्याला लॉग इन करायला मिळणार आहे. त्या संदर्भात आपल्याला प्रशासनाने यापूर्वीच सांगितलेलं आहे. मात्र सर्व अभियोग्यता धारकांना या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे की आपल्या प्रवर्गानुसार या ठिकाणी जागा नेमक्या किती आहेत याची या ठिकाणी कल्पना प्रत्येक उमेदवाराला असणं गरजेचं आहे. आपल्यासमोर या ठिकाणी मित्रांनो SEBC प्रवर्गाच्या जागांची संपूर्ण राज्यातील मनपा, नगरपालिका, महानगरपालिका यांची आकडेवारी ती या ठिकाणी वर्गानुसार पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी आणि पहिली ते आठवी या वर्गांसाठी अशी एकत्रित मराठी माध्यमाची आकडेवारी उपलब्ध आहे. बघा, आपल्या स्क्रीनवर आहे ती आकडेवारी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता SEBC प्रवर्गातील. मित्रांनो, अशाच पद्धतीने SEBC प्रवर्गाच्या जागांसारखेच इतरही प्रवर्गातील जागा अशाच पद्धतीने एकत्रीकरण होणं गरजेचं आहे आणि ते प्रत्येक उमेदवाराकडे असणं गरजेचं आहे. त्यामुळे उमेदवारांना आपली जागा, आपल्या प्रवर्गाच्या जागा कोणत्या जिल्हा परिषदेमध्ये, कोणत्या मनपामध्ये, त्याचबरोबर समांतर आरक्षणानुसार किती आहेत याची माहिती असणं गरजेचं आहे. कारण त्यानुसारच उमेदवार या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीनं पवित्र पोर्टल लॉग इन केल्यानंतर पसंतीक्रम, आता या ठिकाणी विशाल सोळंके साहेब म्हणतायत की पसंतीक्रम नोंदवायचा नाही, मात्र कोणत्या आपल्याला जिल्हा परिषदेमध्ये जागा जास्त आहेत की नगरपालिकेमध्ये जागा जास्त आहेत याची माहिती किंवा याचा अंदाज आकडेवारी उमेदवारांकडे असणं गरजेचं आहे. बघा, आपल्या समोर मित्रांनो अगोदर पहिली ते पाचवी या वर्गाची आकडेवारी आहे, त्यानंतर 6 ते 8 आणि 1 ते 8वी म्हणजे पहिली ते आठवी या वर्गांची आहे. त्यानंतर मराठी माध्यमाच्या जिल्हा परिषद, मनपा आणि नगरपालिका मिळून झालेल्या सर्व जागा खालीलप्रमाणे या ठिकाणी दिलेल्या आहेत. मित्रांनो, ही सर्व माहिती आपल्याला सुनील आसने अहमदनगर यांनी ही माहिती बनवलेली आहे. त्यामुळे यांना खरोखर SEBC प्रवर्गातील उमेदवारांकडून आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्याही चॅनलकडून त्यांना खरोखर धन्यवाद या ठिकाणी मानतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी सर्व माहिती एकत्रित केली. या SEBC प्रवर्गातील उमेदवारांना याचा नक्कीच या ठिकाणी लाभ होणार आहे. मित्रांनो, education and techno knowledge या YouTube चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदा जर व्हिडिओ पाहत असाल तर निश्चित तुम्ही या ठिकाणी व्हिडिओच्या खाली लाल रंगाचे सबस्क्राईब वर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा. त्यामुळे तुम्हाला education and techno knowledge या YouTube चॅनलवर नेहमी आलेली अपडेट्स तुमच्या मोबाईलवर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला फ्रीमध्ये मिळत राहील. आपण चला तर मित्रांनो मग सुरुवात करूया. बघा, आपल्या समोर चंद्रपूर मनपा पहिली ते पाचवी समांतर आरक्षणानुसार या ठिकाणी जागा 0 0 दाखवल्यात, मात्र 4 इतर मध्ये एकूण 4. सांगली मनपामध्ये मात्र या ठिकाणी समांतर आरक्षणानुसार SEBC प्रवर्गामध्ये सांगली महानगरपालिकेमध्ये महिलांना 3 आहेत, माजी सैनिकांना 1, अंशकालीन 1 आणि त्यानंतर इतरांना 4 असे मिळून मित्रांनो एकूण 9 जागा या सांगली महानगरपालिकेत आहेत. कराड नगरपालिकेमध्ये पहिली ते पाचवीसाठी महिलांसाठी 2 आणि इतरसाठी 4, एकूण 6 जागा. करमाळा नगरपालिकेमध्ये पहिली ते पाचवीसाठी 1 जागा, इतर मध्ये तीच 1. मुरुड नगरपालिकेमध्ये 1, पाचगणी नगरपालिकेमध्ये 1 जागा, फलटण नगरपालिकेमध्ये 1 जागा, HHD primary नगरपालिकेमध्ये मित्रांनो 1 जागा, शेवगाव घाट नगरपालिकेमध्ये 1 जागा आणि महिलांना 1 अशी मिळून 2 जागा आहेत. शिरपूर नगरपालिकेमध्ये पहिली ते पाचवी या वर्गासाठी 2 जागा आहेत. शिरूर नगरपालिकेमध्ये पहिली ते पाचवीसाठी पुन्हा 1 जागा आणि महिलांना 1 जागा, एकूण 2 जागा. तुळजापूर नगरपालिकेमध्ये पहिली ते पाचवीसाठी 1 जागा, वाईमध्ये 1 जागा, त्यानंतर लोणावळा नगरपालिकेमध्ये 1 जागा आणि विटा नगरपालिकेमध्ये इतरमध्ये 2 जागा. मित्रांनो या सर्व जागा समांतर आरक्षणानुसार दाखवलेल्या आहेत. फक्त सांगली नगरपालिकेमध्ये या ठिकाणी माजी सैनिक महिला ना या ठिकाणी आणि अंशकालीन यांना जे पदवीधर आहेत किंवा त्यांची मुलं आहेत मित्रांनो त्यासाठी त्यांना या ठिकाणी राखीव आहे. पहिली ते पाचवीसाठी या ठिकाणी पूर्ण आकडेवारी 7 1 महिलांना 7 जागा आहेत. पहिली ते पाचवीसाठी माजी सैनिकांना 1, अंशकालीनसाठी 1, एकूण इतरांसाठी 26 आणि एकूण जागा 35 जागा आहेत पहिली ते पाचवी. आता भंडारा जिल्हा परिषदेमध्ये बघा 6वी ते 8वी या वर्गानुसार, 6वी ते 8वी या वर्गांच्या नुसार 9 जागा आहेत इतरांसाठी, 7 जागा महिलांसाठी, 3 जागा माजी सैनिकांसाठी, 1 जागा अंशकालीनसाठी, एकूण 20 जागा भंडारा जिल्हा परिषदेमध्ये आहेत. बुलढाणा जिल्हा परिषदेमध्ये 22 जागा आहेत एकूण, 7 जागा महिलांसाठी, 3 जागा माजी सैनिकांसाठी, 2 जागा या अंशकालीनसाठी, 1 जागा ही प्रकल्पग्रस्तांसाठी आहे, त्यानंतर 1 जागा ही खेळाडूंसाठी आहे, एकूण इतरांसाठी 8 जागा, एकूण 22 जागा बुलढाणा जिल्हा परिषदेमध्ये आहे. आता गोंदिया जिल्हा परिषदेमध्ये 3 जागा महिलांसाठी, 1 जागा माजी सैनिकांसाठी, 1 जागा अंशकालीनसाठी आणि 4 जागा इतरांसाठी, एकूण 9 जागा आहेत. जळगाव जिल्हा परिषदेमध्ये बघा 2 जागा महिलांसाठी, 1 जागा माजी सैनिकांसाठी, 1 जागा ही अंशकालीनसाठी आणि एकूण इतरांसाठी 4 जागा, एकूण 8 जागा आहे. त्यानंतर परभणी जिल्हा परिषदेमध्ये या ठिकाणी बघा समांतर आरक्षणानुसार जागा पूर्ण दिलेल्या आहेत. 18 जागा महिलांसाठी आहेत मित्रांनो. परभणीमध्ये 18 जागा या महिलांसाठी, 9 जागा या माजी सैनिकांसाठी, 6 जागा अंशकालीनसाठी, 3 जागा या प्रकल्पग्रस्तांसाठी, 1 जागा ही भूकंपग्रस्तांसाठी, 3 जागा खेळाडूंसाठी, मात्र अनाथासाठी या ठिकाणी 0 जागा आहेत आणि इतरांसाठी या ठिकाणी 21 जागा मिळून 61 जागा परभणी जिल्हा परिषदेमध्ये आहेत. नंतर सांगली जिल्हा परिषदेमध्ये या ठिकाणी मित्रांनो बऱ्याच जागा आहेत बघा, 38 जागा आहेत, 11 जागा महिलांसाठी आहेत, त्यानंतर 6 जागा या माजी सैनिकांसाठी आहेत, 4 जागा या अंशकालीनसाठी आहेत, 2 जागा या प्रकल्पग्रस्तांसाठी आहेत, 1 जागा भूकंपग्रस्तांसाठी आहेत आणि त्यानंतर 2 जागा या खेळाडूंसाठी आहेत आणि 0 जागा अनाथ आणि इतरांसाठी 22, एकूण 38 जागा सांगली जिल्हा परिषदेमध्ये आहेत. आणि सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये या ठिकाणी आकडेवारी पाहू शकता तुम्ही, 8 जागा आहेत या ठिकाणी महिलांसाठी, माजी सैनिकांसाठी, 4 जागा आहेत, 3 जागा अंशकालीनसाठी, प्रकल्पग्रस्तांसाठी 1 जागा, 1 जागा त्यानंतर भूकंपग्रस्त खेळाडूंसाठी 1 जागा आणि इतरांसाठी 9, एकूण 27 जागा या सिंधुदुर्गमध्ये आहेत जिल्हा परिषदेमध्ये. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये 4 जागा महिलांसाठी, 2 जागा माई सैनिकांसाठी, 1 जागा अंशकालीनसाठी, 1 जागा भूकंपग्रस्तांसाठी सॉरी प्रकल्पग्रस्तांसाठी आणि 1 जागा खेळाडूंसाठी, 5 जागा इतरांसाठी, एकूण 14 जागा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये. विगतवारी जर पाहिली आपण 6वी ते 8वी एकूणच जर पाहिली तर 61 जागा महिलांसाठी, 29 जागा या माई सैनिकांसाठी, नंतर 19 जागा या अंशकालीनसाठी, 8 जागा या प्रकल्पग्रस्तांसाठी, 3 जागा भूकंपग्रस्तांसाठी, 8 जागा खेळाडूंसाठी, इतरांसाठी 74, एकूण 202 जागा या 6वी ते 8वी या वर्गासाठी आहे. आता आपल्या समोर या ठिकाणी बघा तुम्ही तर पहिली ते 8वी या वर्गासाठी बऱ्याच जागा आहेत मित्रांनो, भरपूर जागा आहेत. तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून या सर्व जागा पाहू शकता, स्क्रीनशॉट एक काढू शकता. आणि त्यानंतर मराठी माध्यमाच्या जिल्हा परिषद, मनपा, नगरपालिका मिळून असलेल्या सर्व जागा खालीलप्रमाणे आहेत बघा. पहिली ते 8वी 141 महिलांसाठी 66 जागा या माई सैनिकांसाठी, अंशकालीनसाठी 44, प्रकल्पग्रस्तांसाठी 20, भूकंपग्रस्तांसाठी 9, खेळाडूंसाठी 20 आणि इतरांसाठी 119, एकूण 479 जागा आहेत राज्यामध्ये मराठी माध्यमाच्या जिल्हा परिषद, मनपा आणि नगरपालिका मिळून. खाजगी शैक्षणिक संस्थांचा या ठिकाणी मित्रांनो समावेश केलेला नाहीये. असे ही एकूण आकडेवारी SEBC प्रवर्गातील उमेदवारांच्या माहितीसाठी. मित्रांनो ही इमेज किंवा ही जी मित्रांनो संपूर्ण आकडेवारी आहे ही तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये जर पाहिजे असेल तर निश्चित या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक टाकली जाईल, तसं तुम्हाला कमेंट करा मित्रांनो. यावर तुम्हाला त्या लिंकवर जाऊन ही सर्व तुम्हाला इमेज पाहायला मिळेल आणि तुमच्या मोबाईलमध्ये ही तुम्ही पाहून या ठिकाणी त्या पद्धतीने तुम्ही अर्ज नमूद करायचा आहे, अर्जामध्ये या ठिकाणी माहिती नोंदवायची आहे. यानंतर मित्रांनो SEBC प्रवर्गाची अपडेट झालेली जी यादी आहे आता 10 तारखेपर्यंत, आज 10 तारीख मित्रांनो, 10 मार्च, आतापर्यंत SEBC प्रवर्गातील 438 उमेदवारांनी लिंकवर माहिती भरलेली आहे. आपण या अगोदर SEBC प्रवर्गाच्या 409 उमेदवारांची लिस्ट यापूर्वी टाकलेली आहे. ती लिस्ट मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये लिंकद्वारे टाकली जाईल. त्या संदर्भातही मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओद्वारे डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन माहिती मिळेल. मित्रांनो अशाच महत्त्वाच्या शिक्षक भरतीविषयी अपडेटसाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर निश्चित लाईक करा आणि व्हिडिओ इतरांच्या माहितीसाठी शेअर करा. धन्यवाद.